कापूस फुटवे वाढीसाठी फवारणी, फुटवे वाढ आणि पाते पाहून थक्क व्हाल. नमस्कार कृषी मित्रांनो, मी Sakharam Rathod S T R Agri Coach YouTube चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतो. कृषी मित्रांनो, आजचा जो विषय आहे तो म्हणजे कापूस पिकातील फुटवे व पात्याची संख्या कशा पद्धतीने वाढवायचे त्या संदर्भात. तर ह्या माहितीसाठी आपण विशेष म्हणजे याच्यामध्ये जे संप्रेरक किंवा हार्मोन्स जे लागणार आहेत त्या संदर्भात, तसंच मायक्रोन्यूट्रन्स म्हणजे सूक्ष्म अन्नद्रव्य कोणत्या पद्धतीने आणि कोणत्या वेळी फवारायचं ह्या संदर्भात सुद्धा आपण आजच्या या व्हिडिओमध्ये संपूर्ण पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि S T R Agri Coach YouTube चॅनलवर जर आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनला प्रेस करून ऑलवर क्लिक करून घ्या, जेणेकरून अशीच नवनवीन माहिती आपण S T R Agri Coach YouTube चॅनलच्या माध्यमातून देत असतो. चला तर जराही वेळ वाया न घालता आपण महत्त्वाच्या विषयाकडे वळूया. कापसाचे फुटवे किंवा फळधारणा वाढीसाठी आपण विशेष संप्रेरके जसे की ग्रोथ प्रमोटर्स, त्याच्यामध्ये जिब्रेलिक ॲसिड असेल, नॅप्थॅलिक ॲसिटिक ॲसिड असेल, याचा वापर हे कधी आणि कापसाच्या कितव्या फवारणीमध्ये वापर करायचे ह्या संदर्भात सुद्धा आपण आजच्या या टॉपिकमध्ये कव्हर करणार आहोत. तर कृषी मित्रांनो, कापसाला संतुलित आहार राखण्यासाठी जसे मुख्य अन्नद्रव्य आहे एन पी के नत्र स्फुरद पालास, त्याचप्रमाणे सूक्ष्म अन्नद्रव्याची सुद्धा गरज असते. बरेच शेतकरी बांधव नेमकं पाहिजे त्या प्रमाणात खत न देता शेजारी टाकतो म्हणून आपणही टाकायचं या विचारानं ते खत टाकत राहतं, परंतु नेमकं बीटी या कापसाला जे खत मात्रा आहे जसं एन पी के नत्र स्फुरद पालास आणि सूक्ष्म अन्नद्रव्य, त्याचबरोबर ग्रोथ प्रमोटर्स हे कोणत्या वेळी किती प्रमाणात वापरायचं हे समजून घेणं अतिशय महत्त्वाचं आहे. तर आपण सर्वप्रथम जे ग्रोथ प्रमोटर्स आहेत, जिब्रेलिक ॲसिड असेल, नॅप्थॅलिक ॲसिटिक ॲसिड असेल, हे कपाशीच्या प्लॉटच्या कितव्या दिवशी किंवा कोणत्या स्टेजमध्ये स्प्रे करायचे त्या संदर्भात सर्वप्रथम पाहूया. अधिक फळधारणा तसंच फुटवे येण्यासाठी आपण शक्यतो जर कपाशीची वाढ ही कमी असेल त्यावेळेला gibberellic acid zero point zero zero एक पर्सेंट ह्या प्रमाणात आपण प्रति पंधरा लिटर पाण्याला चाळीस एम एल ह्याप्रमाणे फवारू शकतो. नैसर्गिक पातेगळ आणि फुटवे फुटण्यासाठी आपण जे हार्मोन्स आहे N A A naphthalic acetic acid हे नैसर्गिक पातेगळपासून सुद्धा बचाव होतो. त्याचप्रमाणे पात्याची संख्या तसेच जास्त प्रमाणात फुटवे येण्यासाठी आपण अशा पद्धतीने जर पंधराव्या आणि चाळीसाव्या दिवशी जर स्प्रे केलं तर निश्चित फायदा होतो. त्याच्यामध्ये सूक्ष्म अन्नद्रव्य जर पाहिलं तर कॅल्शियम, मॅग्नेशियम, बोरॉन, झिंक याचं स्प्रे जर घेतल्यास झाड हे सदृढ आणि सशक्त राहिल्यामुळे झाडाला वयाच्या पस्तीस ते चाळीसव्या दिवशी पाते म्हणजे स्क्वेअर्स फुटायला लागतात. त्यावेळेला झाडाला अन्न किंवा जी ताकद आहे त्याची खूप जास्त प्रमाणात गरज राहते. त्यासाठी आपण सूक्ष्म अन्नद्रव्य आणि जे महत्त्वाचे एन पी के आहेत हे पहिल्या कोरडवाहू किंवा निंबागायत असेल तर अशा वेळेला साठ तीस तीस याप्रमाणे नत्रस्फुरद पालाचा डोस तीन टप्प्यामध्ये कंप्लीट करणं आहे. जर बागायती असेल तर ऐंशी चाळीस चाळीस याप्रमाणे खत देणं खूप गरजेचे आहे. आता आपण ही सर्वसाधारण माहिती पाहिली. विशेष माहिती म्हणजे फुटवे व पाते वाढीसाठी जे हार्मोन्स आहे वाढ प्रोत्साहक असे आपण त्यांना म्हणू शकतो, नॅप्थॅलिक ॲसिटिक ॲसिड जे बायर कंपनीचं प्लॅनोफिक्स हे प्रति तीन ते चार एम एल प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये आपण कपाशी या पिकाला स्प्रे करू शकतो. त्याने जे मी तुम्हाला थोड्या वेळापूर्वी माहिती दिली की त्याच्यामुळे पातेगळ होणार नाही, फुटव्याची संख्या वाढते, तसंच झाडाची वाढ होण्यास सुद्धा मदत होते. नंबर दोन, सूक्ष्म अन्नद्रव्य, जसे की आपण जे कपाशीच्या बुडाला खतं देतो पन्नास किलोच्या गोणीच्या माध्यमातून, पण जमीन ही निर्जीव स्वरूपात गेल्यामुळे लवकर कपाशीच्या मुळापासून त्यांना अपटेक करता येत नसल्यामुळे आपण फॉलिअर स्प्रे म्हणजे पानाद्वारे फवारणीच्या माध्यमातून जी एकोणीसशे एकोणीस असेल, बारा एकसष्ट असेल किंवा सूक्ष्म अन्नद्रव्य असेल जे स्प्रे करतो ते त्यांना पटकन एक ते दोन दिवसात लागू होतात आणि जे मुख्य अन्नद्रव्य असेल, सूक्ष्म अन्नद्रव्य याची कमतरता पूर्ण करण्यासाठी आपण फवारणीद्वारे सुद्धा एकोणीसशे एकोणीस सारखे खतं आपण देऊ शकतो. कारण मुळामध्ये जे खतं टाकलेले आहे, बुडाला जे खतं टाकलेले आहे ते जमिनीमधून मुळांना अपटेक करण्यासाठी वेळ लागतो. जसे की युरिया दोन दिवसात लागू होते, सिंगल सुपर फॉस्फेट हे पंधरा ते वीस दिवस लागतात आणि म्युरेट ऑफ पोटॅश असेल तर त्याला पंचेचाळीस ते पन्नास दिवस लागतात. तर आपण पहिल्या ते पहिले एक ते दोन डोसमध्ये म्युरेट ऑफ पोटॅश आणि सिंगल सुपर फॉस्फेट याचे डोसेस कंप्लीट करणं अतिशय आवश्यक आहे, कारण झाडांना, कपाशीच्या झाडांना पस्तीस ते चाळीसव्या दिवशी पाते फुलं लागण्यास सुरुवात होत असते. तर आता आपल्याला एकोणीसशे एकोणीस हे पहिल्या स्प्रेमध्ये किती घ्यायचं तर पंच्याहत्तर ग्रॅम प्रति पंधरा लिटर पंपच्या हिशोबाने आपण पंच्याहत्तर ग्रॅम घेऊ शकतो. त्याचबरोबर मायक्रोन्यूट्रन त्याच्यासोबत झिंक, फेरस, मॅग्नेशियम आणि बोरॉन ह्या पद्धतीने जर चिलेटेड चिलेटेड बोरॉन जर घेतलं तर निश्चितच आपल्याला झाडामध्ये जे सूक्ष्म अन्नद्रव्याची कमतरता असेल, मुख्य अन्नद्रव्याची कमतरता असेल, हे भरून काढण्यास मदत होते. याचा फायदा विशेष म्हणजे पानावरील डाग असेल, तसंच पान हे हिरवेगार तसंच सशक्त असल्यामुळं याची निरोगी वाढ होण्यास आपल्यास ह्या फवारणीच्या माध्यमातून मदत होणार आहे.
जसे की महाराष्ट्र ग्रेड टू, ज्याच्यामध्ये झिंक, फेरस, बोरॉन हे आपण सॉईल ॲप्लिकेशन म्हणजे जमिनीच्या माध्यमातून देऊ शकतो किंवा फवारणीतून देऊ शकतो. नॅशनल पेस्टिसाइडचं जसं संपूर्ण गोल्ड येते हे आपण स्प्रेइंगमधून सुद्धा देता येते. तसंच एकावन्न किलोची किट आहे त्या माध्यमातून सुद्धा आपल्याला हे मायक्रोन्यूट्रन्स कंप्लीट करता येईल. फवारणीची वेळ जर पाहायची झाली तर फुलकळीचा दुसरा टप्पा म्हणजे ज्यावेळेला पाते फुलं निघायला लागतात त्यावेळेला पंधरा दिवसाच्या आत आपण हे मायक्रोन्यूट्रन्स एकोणीस एकोणीस हे फवारू शकतो. त्यासोबत आपल्याला जर कीटकनाशक, बुरशीनाशक आणि टॉनिक्स जर मारायचे झाले तर नेमके कोणते मारायचे? आता सध्या परिस्थितीमध्ये ऑगस्ट महिन्यामध्ये कुठे थोडंफार प्रमाणात तुडतुड आहे. आता थ्रिप्सचं म्हणजेच फुलकिडे याचं सुद्धा आगमन होत आहे. काही ठिकाणी व्हाईट फ्लाय, पांढरी माशी हे दिसत असल्यामुळं आपण याच्यामध्ये रस शोषण करणारे जे किडे आहेत तर याच्यासाठी एखादं चांगलं कीटकनाशक त्याच्यामध्ये आपण आदामा कंपनीचं तपूस घेऊ शकतो किंवा ज्या शेतकऱ्याने सुरुवातीला उलाला मारलेला असेल तर ते बायो तीनशे तीन हे कीटकनाशक घेऊन त्याचबरोबर आपण बुरशीनाशक म्हणून साफ पावडर किंवा बायोस्टीन पावडर हे साधं बुरशीनाशक घेता येईल. जास्त वाढ फुटवे आणि झाडामध्ये ग्रीनरी टिकवण्यासाठी टाटा बहार किंवा बायोव्हिटा एक्स हे टॉनिकच्या माध्यमातून घेऊ शकतो. त्याचबरोबर बरेच शेतकरी बांधवांचे साठ दिवसाच्या नंतर प्लॉट झालेले तर पांढरी माशी, थ्रिप्स यासाठी आपण सिजंटा कंपनीचं जे डायफेथ्रॉन पन्नास टक्के म्हणजेच पेगासस याचा सुद्धा वापर केल्यास अतिशय छान रिझल्ट येते. कृषी मित्रांनो, मी तुम्हाला कंटेंट सहित याच्यामध्ये प्रमाण आणि कोणत्या स्टेजला कोणतं औषध आणि बुरशीनाशक तसंच जे संजीवके आहेत त्याचं प्रमाण सांगितले आहे. तर अशा पद्धतीने जर आपण आपल्या प्लॉटवर याचा अवलंब केला तर निश्चितच फुटव्याची संख्या, पात्याची संख्या हे भरपूर प्रमाणात आढळून येईल आणि चांगलं चांगलं उत्पादन करण्यासाठी आपणास मदत होणार आहे. कृषी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला हे नक्की मला कमेंट बॉक्सला कमेंट करून कळवा आणि S T R Agri Coach YouTube channel जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मी जेही नवीन व्हिडिओ आपणास देईल त्याची अपडेट सगळ्याच्या आधी आपणास मिळेल आणि तुम्ही माझे व्हिडिओ पाहाल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.